हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना माझ्या कुटुंबाकडून हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आषाढी एकादशीची पूजा करणार आहोत. तर मी कशी करते तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला बघूया आपण. तर बघा, आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी तुमच्यासमोर एक छोटंसं विठुरायाचं भजन जे आपण नेहमी ऐकतो ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. कसं वाटलं माझं छोटंसं भजन? तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट्स करा आणि लाईक करा. तर बघा, आषाढी एकादशी आणि पाऊस नाही असं होणारच नाही. तर आदल्या दिवशी मी हे छान आपले दरवाजामधले तोरण असतात ते छान धुवून वगैरे सुकत घातलेले आणि आता इकडे मी आपलं मंदिर पुसायला घेतलं आहे. मंदिर सकाळी लवकर उठली, पूजा वगैरे असेल तर मला अजिबात झोप लागत नाही. असं वाटतं की कधी लवकर होते, सकाळ होते, पहाट होते आणि आपण आपल्या कामाला लागतो आहे. तर छान मस्त मंदिर साफ केलं सुंदर असं आणि जे आपले देव होते ते पण छान स्वच्छ करून घेतले. कारण की आपलं सणसूद असेल आणि जरा मंदिर वगैरे स्वच्छ झालं असेल ना तर खरंच छान वाटतं, बरं वाटतं. तर बघा, मी छान मंदिरातले सगळे देव सगळे धुवून पुसून छान ठेवले आहेत आता इथे.
बघा आता इथे छान मी तयार होते आहे मस्त, कारण की आपण आता देवपूजा करणार आहोत, तर पण आपण पण त्याच्या अगोदर स्वच्छ नीटनेटके आणि सुंदर दिसलो पाहिजेत. तर त्याच्यासाठी मी छान तयार होते आहे आणि तयार होऊन आता आपण आपल्या कामाला चालू होऊया. तर बघा मी मंदिरात सगळे देव छान लावून घेतलेत आणि इकडे मी आईला सजवते. हा मंगल कलश आहे, तर ह्याच्यावरती हा माझा मुकुट आहे, तो मी नेहमी लावते, तो तिथे लावलेलाच असतो. तर बघा किती छान दिसते आहे ना आई. हे वस्त्र मी शिवून घेते आणि नेहमी त्यांना घालते. तर बघा आईचा चेहरा खूप छान आहे, मस्त आहे, सुंदरच आहे माझी आई. आणि आवडलं असेल तर नक्की मला सांगा कशी वाटली आई तुम्हाला. मंगल कलश आहे हा. आणि बघा इकडे साईबाबांचा माझ्याकडे मोठा फोटो आहे, तर त्यांना पण छान पुसून आणि मी आता इथे त्यांना पण टिक्का लावून घेते आहे, कुंकू लावून घेते आहे. त्यांना आता हार घातला आणि छान नमस्कार करून घेतला. आता आपल्या घरी सणसूद असेल तर पहिलं म्हणजे आपला प्रवेशद्वार हा स्वच्छ राहिला पाहिजे, स्वच्छ नीटनेटका दिसला पाहिजे, कारण की लक्ष्मी आपली तिथूनच आतमध्ये येते. तर त्याच्यासाठी मी हे काल छान धुवून वगैरे ठेवून दिलेले. तर आता सकाळी उठून पहिला हे सगळे लावून घेते आपले तोरण. छान वाटतं आपला घरचा प्रवेशद्वार हा स्वच्छ आणि नीटनेटका असावा, तर तो छान दिसला पाहिजे. इकडे दरवाजाला मी स्वस्तिक काढून घेते. हे बघा दरवाजाच्या बाहेर पण मी दोन्ही बाजूला छान असे स्वस्तिक काढून घेते.
पूजा झाल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं, खूप छान वाटतं, बरं वाटतं. आपली रोजची जी देवपूजा असते ती मी सर्व पूर्ण करून घेतली आहे आणि आता मी खाली इकडे मंदिराच्याच खाली मला जागा आहे, तर तिथे मी छान आपलं पाट मांडून छान आता विठ्ठल रखुमाईची पूजा करून घेणार आहे. अशी काय मोठी माझी पूजा नसते, छोटीच असते, पण बघा तुम्हाला आवडली तर नक्की मला सांगा. पूजा कशी करते आहे ते हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच, म्हणजे मी जी पूजा तुम्हाला दाखवते आहे तर ती तुम्ही बघाच, पण मी थोडंसं आषाढी एकादशीबद्दल थोडंसं बोलते, तर चला बघूया. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हणतात, जी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 11व्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी झोपी अवस्थेत जातात, ज्यामुळे या दिवसाला देवशयनी एकादशी असे म्हणतात. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण त्या दिवशी वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि उपास केला जातो. असे मानले जाते की या दिवशी उपास केल्याने मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातून लाखो लोकांच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरला पायी दिंडी वारी काढतात. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आणि त्यांच्या भक्तीत तल्लीन होण्यासाठी ही वारी काढली जाते. आषाढी एकादशीला भगवान विष्णू 4 महिन्यासाठी झोपतात असे मानले जाते, यामुळे त्या दिवसाला देवशयनी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीला उपवास करणे ही विठ्ठलाची पूजा करणे आणि भजन कीर्तन करणे हे महत्त्वाचे मानले गेले आहे. पंढरपूरचे महत्त्व भरपूर महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. पंढरपूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे आणि आषाढी एकादशीला या ठिकाणी विशेष धार्मिक महत्त्व आहे. बरं, आता आषाढी एकादशीला काय करावे? आषाढी एकादशीला उपवास करावा, ते खूप शुभ मानले जाते. विठ्ठलाची विधिवत पूजा करावी, विठ्ठलाचे सतत नामस्मरण करत राहावे. शक्य असल्यास पंढरपूरला वारीला पण जावे. गरजू लोकांना अन्नदान करावे. आषाढी एकादशी हा एक महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. या दिवशी विठ्ठलाची पूजा करून, उपवास करून आणि नामस्मरण करून आध्यात्मिक लाभ मिळवता येतो. तर ही आहे आषाढी एकादशीची छोटीशी माहिती. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा आणि हो, माझं काय चुकत असेल तर ते पण मला सांगा, कारण की जेव्हा तुम्ही मला कमेंट्स करून काही गोष्टी सांगणार तेव्हाच मला थोडंफार समजणार की मी कुठे चुकते आहे की मी बरोबर आहे. तर नक्की मला कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. रामकृष्ण हरी.
माहिती सांगता सांगता मी माझ्या पूजेला सुरुवात केली आहे. तर पहिला आपलं पाटाच्या खाली स्वस्तिक काढून घेतलं, छान हळद कुंकू लावून त्यांना नमस्कार केला, वरती पाट ठेवला, छान लाल कलरचं कपडा वस्त्र छान हंतरून घेतलं वरती पाटावरती. आणि सर्वात पहिला कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा पहिला लावायचा आहे. तर छान दिव्याला पण हळद कुंकू लावून छान त्याला पहिला आपण प्रज्वलित करून घेतला आहे. त्यानंतर मी सगळ्या मूर्त्यांना अभिषेक करून घेतला आहे. मी पाण्याचा अभिषेक केला आहे. तुम्हाला दूध, साखर, तूप, दही आणि आपलं पाणी हे सगळं एकत्र मिळून अभिषेक करायचा असेल तर तुम्ही तसाही करू शकता. मी फक्त पाण्याने अभिषेक केला आहे आणि छान त्यांना पाटावरती बसवून त्यांची छान पूजा करून घेतली आहे. पहिली म्हणजे तर गणपती बाप्पाला आपण तांदूळ ठेवायचे, तांदळाच्या खाली थोडंसं हळद कुंकू लावून आपण गणपती बाप्पाला त्याच्यावरती बसवायचं आहे आणि छान त्यांना पुष्प वगैरे वाहून छान अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नंतर कृष्ण भगवानना पण तसंच करायचं, त्यांना पण छान मस्त तयार करायचं आणि त्यांची पण पूजा करून घ्यायची. आणि इकडे मी आज विठ्ठल रखुमाईचा पूजा करायची आहे, तर छान त्यांना तांदळामध्ये मी उभं केलं आहे, मग त्यांना बसवलं आहे तांदळामध्ये. आणि बघा छान आपण आता पूजा करून घेऊया. मी आज भरपूर सारे गजरे शोधत होती, पण मला गजरे काय मिळाले नाही. तर ही छान वेणी भेटली, तर मी म्हटलं की नाही, आपण आज ही छान वेणी चढवूया. तर बघा ही छान वेणी घातली आहे, तर खूप छान दिसत होते. आणि आज तुळशीपत्र भरपूर सारे मी तुळशीपत्र आणले, ह्यांनी आणले आणि छान मी म्हटलं आपण छान त्यांना असं पूर्ण गोल करून तुळशीपत्राने छान सजवूया. तर बघा मी असं छान त्यांना सजवलं आहे. आणि आजूबाजूला असं मला रिकामं रिकामं वाटत होतं, तर छान फुलं होती माझ्याकडे, तर छान ती तोडून आणि ती तिकडे सगळीकडे मी अशी पसरवलेली आहेत. बघा छान वाटतंय, छान दिसत होतं. लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. तर मी म्हटलं चांगलं वाटेल, जरा भरलेलं वाटेल, तर मग म्हणून छान असं फुलं सगळीकडे पसरवून घेतली.
पूजा करताना आपण नामस्मरण करायचं असतं. नामस्मरण सारखं करतच राहायचं असतं. जेव्हा आपण अभिषेक करतो, जेव्हा आपण पूजा करतो, तेव्हा आपल्याला नामस्मरण करणं हे गरजेचं आहे. तर बघा, मी इकडे छान खडीसाखराचा नैवेद्य दाखवला, एका साईडला पाणी ठेवलं एका पेल्यामध्ये आणि छान आपली मस्तपैकी रांगोळी काढून घेतली आहे. मी जास्त करून लाल आणि पिवळा कलरच वापरते, कारण की ते हळदी कुंकासारखं पण वाटतं आणि छान दिसतं ते, म्हणजे कलर हा चांगला वाटतो दोन्ही पण, तर म्हणून मी नेहमी हाच कलर वापरते. आणि बघा, इकडे मी अगरबत्ती लावून छान आता आरती करून घेतली आहे. पहिला गणपती बाप्पाची आरती केली आणि मग नंतर विठुरायाची आरती आपण करून घ्यायची आहे. तर इकडे मंदिरामध्ये पण पूजा करून घेतली आहे. तर बघा, माझी छान आरती करून झाली, खूप बरं वाटलं, मन खूप प्रसन्न झालं आणि घरात एक आपलं वातावरणच वेगळं म्हणून जातं, छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर बघा, आता मी तुम्हाला पण आरती देते आहे, तर तुम्ही पण आरतीचा लाभ घ्या. आणि आपली आरती इथे छान झाली, मस्त झाली आणि खूप छान वाटलं मला विठुरायाची आपल्या पूजा करून. खरंच मन खूप प्रसन्न झालं, घरात एक छान वातावरण झालं. आणि बघा किती छान दिसतंय ना मंदिर, खूप सजलेलं होतं आणि एक सणसूद असेल ना तर वेगळंच वातावरण आपल्या घरी निर्माण होतं. बघा, पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपण आपल्या उंबरठ्यावरती पूजा करून घ्यायचं असतं. तर मी हळदीचं लेपन करून छान रांगोळी काढली आहे आणि छान रांगोळी काढल्यानंतर आपण आता छान पूजा करून घ्यायची आहे, कारण आपली लक्ष्मी ह्या दरवाजातूनच आणि ह्या उंबरठ्यावरूनच आपलं लक्ष्मीचं स्थान असतं. तर उंबरठा हा आपला नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका राहिला पाहिजे. तर बघा, मी छान पूजा करून घेतली, खूप बरं वाटलं. आणि ही माझी अशी रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करा.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर कशी झाली? छान झाली ना आपली पूजा? मी तुम्हाला दाखवलीच आपली पूजा कशी झाली ते. तर आवडली असेल तर मला नक्की सांगा. काय चुकलं असेल माझं तर ते पण मला नक्की सांगा. आणि आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा मला. आणि कसा वाटला हा माझा ब्लॉग तर मला नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.